हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BAMS private colleges महाराष्ट्रातील all India rank versus SMLचा बघणार आहोत. ओके, सो हा डाटा एकदम ॲक्युरेट आहे आणि तो या दोन्ही जे CET सेलच्या ज्या लिस्ट असतात आपल्या ऑफिशियल, त्याच्यातून काढलेला आहे. ओके, सो याच्यामध्ये कोणतेही तुम्हाला म्हणजे एरर दिसणार नाही. फक्त याच्यामध्ये जो एकदम लास्टचा कट ऑफ होता आपला बुलढाण्याचा कॉलेजचा, तर तो इथे मी लिहिलेला नाही आहे, कारण तो एकदम लास्ट रे राऊंडला तिथे अलॉट झालं होतं ते कॉलेज. ओके, सो बघा, आता आपल्याकडे काउन्सिलिंग आहे. सो काउन्सिलिंग आपली जुलैमध्ये स्टार्ट होऊ शकते. सो त्याच्या आधी आमच्याकडे जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही पहिले रजिस्ट्रेशन करून घ्या आणि आपल्याकडे काउन्सिलिंग ही कमी सर्वात प्राईसमध्ये आणि ते देखील रिफंडेबल आहे आपली काउन्सिलिंग. ओके, सो जर तुमची सीट नाही लागली तर आम्ही तुम्हाला रिफंड देखील देऊ. सो जर लवकरात लवकर तुम्हाला जर करायची असेल काउन्सिलिंग तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील व्हिजिट देऊ शकता. ते औरंगाबाद, संभाजीनगर आणि जालन्याला तिथे अवेलेबल आहे ऑफलाईन ऑफिसेस आपले. ओके, मेसेज करा, केव्हा अवेलेबिलिटी आहे तेव्हा तुम्ही तिथे येऊ शकता. ठीक आहे, आपल्याकडे एकदम परफेक्ट आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी चॉईस फिलिंग ही करून भेटेल तुम्हाला. तिथे आपण 100% ट्राय करणार आहोत की तुमची चॉईस फिलिंग केल्यानंतर तुम्हाला कॉलेज मिळेलच. ओके, मग ते प्रायव्हेट असो, सेमी असो, गव्हर्मेंट असो, BAMS, BHMS, MBBS, BDS, any colleges. Okay, so बघा, आता इथे आपण BAMS private colleges बघणार आहोत, त्यांचा ऑल इंडिया रँक आणि SML. Okay, category wise आहे ही पूर्ण टोटल जितक्या कॅटेगरी आहे त्यांचं मी इथे काढलेलं आहे. ओके, सो तुम्ही बघू शकता हा डाटा एकदम ॲक्युरेट आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता स्वतः तिथे लिस्टमध्ये जाऊन. ओके, सो बघा, आता क्लोज झालेला आपण बघूया सर्वात फर्स्ट ओपन कॅटेगरी. तो क्लोज झालेला होता 5,24,130. Okay, all India rank. तर त्याचं जर आपण मेरिट लिस्टमध्ये, State merit list मध्ये जर बघितला नंबर तर 34,152 होता. ओके, मग आता जेव्हा आपलं रजिस्ट्रेशन स्टार्ट होईल, SML का महत्त्वाचा आहे? कारण SML म्हणजे आपल्या स्टेटमध्ये किती कॅन्डिडेटनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशनमुळे काय होतं, आपल्याला समजतं की आपला जो नंबर आहे स्टेटमध्ये कोणता आहे. सो हा जे आहे हा स्टेटमधला आपला रँक असतो, कळलं? सो याच्यावर देखील आपलं जे आहे काउन्सिलिंग डिपेंड करत असते. तर बघा, ओपन कॅटेगरीचा SML बघितला 34,152चा लास्टचा. ओके, त्यानंतर OBCचा बघा, ऑल इंडिया रँक होता 5,11,909, तर SML 33,580वर. ठीक आहे, प्रायव्हेट कॉलेजेसचा आहे. ओके, SEBCचा बघा, ऑल इंडिया रँक होता 5,24,710 कट ऑफ आणि SML 34,176. त्यानंतर NT1 म्हणजे NTB category, त्याचा होता ऑल इंडिया रँक 5,42,996, तर SML 35,017 एवढा. ठीक आहे. त्यानंतर NT 2 category म्हणजे NTC, त्याचा कट ऑफ होता 4,99,419, तर SML होता 32,978. ओके, समजलं? Then नंतर आपण बघू NT 3 म्हणजे NTD category, याचा होता जो all India rank cut off 5,02,294, तर SML होता 33,125. ठीक आहे. Then नंतर VJ कॅटेगरीचा कट ऑफ रँक होता 5,03,491, तर SML होता 33,177. ओके, then इथे बघा SC category 5,08,805 होता आपला ऑल इंडिया रँक, तर SML होता 33,423 एवढा. समजलं आहे? त्यानंतर लास्टला ST category, त्याचा कट ऑफ रँक होता ऑल इंडिया रँक 7,18,793, तर SML होता 41,976. म्हणजे जर तुम्ही जेव्हा आता रजिस्ट्रेशन करणार, बरोबर जुलै महिन्यामध्ये आपले रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार, मग जर तुमचे जर SML जर याच्यापैकी जर असेल आला, ठीक आहे, तर मग तुम्हाला 100% चान्स आहे BMS प्रायव्हेटमध्ये तुम्हाला तिथे नंबर लागेल. ओके, आता मागचा जो व्हिडिओ आहे तुम्ही बघितला असेल या आधीचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये मी तुम्हाला डायरेक्ट SML जे आहे ती SMLची डायरेक्ट मी लिस्टमधून तुम्हाला समजून सांगितलं आहे कसं आहे SMLचा क्रायटेरिया. ओके, सो त्याच लिस्टमधून मी हे पूर्ण SML काढलेले आहेत, म्हणजे आपल्याला सोपं जावं. ठीक आहे. सो असेच आपले व्हिडिओ हे येत राहणार आहे. आता हा जो डाटा आहे सो हा तुम्हाला कोणत्याच दुसऱ्या चॅनलवर भेटणार नाही. तुम्ही सर्च करा, तुम्हाला हा डाटा हा कोणत्या चॅनलवर भेटणार नाही. ठीक आहे. आपल्याकडे जे असतं हे मी टोटल एकदम 100% ट्राय करते की हा जो डाटा असेल तो एकदम ॲक्युरेट असावा, त्याच्यात काहीही चुकी नसावी. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि काउन्सिलिंगसाठी खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ओके, पर्सनल डाऊटसाठी नाही. ठीक आहे, thank you.